हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आज आपण सगळ्यांच्याच आवडीचा मक्याचा चिवडा, अगदी झटपट होणारा, खायला रुचकर, चविष्ट आणि अप्रतिम अशी त्याची चव. तर अगदी पटकन होतो, फार वेळ लागत नाही. आपण लागणारं साहित्य बघूया काय काय लागतं त्यासाठी. तर चला मग, तर आता इथे मी मक्याचे पोहे घेतलेले आहेत आणि हे वजनी प्रमाणात 1 किलो आहेत. तर इथे मक्याचा चिवडा बनवण्यासाठी मसाला घेतलेला आहे, त्याचबरोबर कढीपत्ता, शेंगदाणे, मनुके घेतलेत आणि काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत. तसेच चवीनुसार मीठ आणि पिठी साखर आपल्याला लागणार आहे आणि तळण्यासाठी तेल. तर फार काही लागत नाही. आता आपण सुरुवात करूया. इथे मी कढई तापायला ठेवली. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल थोडं बेताचंच घालायचं, फार तेल असं लागत नाही चिवड्याला आणि तेलकट अजिबात होत नाही. तर आता तेल तापलं का नाही असं एखादं त्याच्यामध्ये घालून बघायचं आणि तळल्यानंतरच अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, जास्त पण हाय फ्लेम ठेवायची नाही आहे. कारण काय होतं, हे पोहे तेलात टाकल्याबरोबर पटकन तळले जातात आणि काढेपर्यंत अगदी लालसर कलर येतो. तर फार लालसर कलर करायचा नाही आहे. असे फुलले की लगेच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं तेल निथळून. तळताना शक्यतो झाऱ्याचाच वापर करायचा. तर हा चिवडा अगदी झटकन होणारा आहे, फार वेळ लागत नाही आहे आणि सगळ्यांच्याच आवडीचा, अगदी लहान मुलं आवडीने खातात बघा. तर बघा, काही जण ते भडंगचा किंवा लाह्यांचा, दुसऱ्या पोह्यांचा चिवडा बनवतात आणि त्याला खूप सारं काही काही बघा खोबऱ्याचे काप घालतात किंवा डाळ वगैरे घालतात, मिरची वगैरे, हिरवी मिरची कापून घालतात आणि ती खूप लाँग प्रोसेस आहे आणि तो तेलकट पण होतो आणि खाल्ल्यानंतर बघा मन जळजळ पण होते. तर त्यापेक्षा हा जर मक्याचा चिवडा तुम्ही एकदा करून बघा कसा वाटतोय आणि त्यानंतर तुम्ही हा चिवडा बनवायला लागाल. एवढी झटपट प्रोसेस आहे याची आणि फार काही लागत नाही. अगदी हॉटेलसारखाच हा मक्याचा चिवडा तयार होतो आणि लहान मुलं तर एवढी आवडीने खातात ना की ते फुललेले जे मक्याचे पोहे आहेत ना, तर ते अगदी नुसते तसे खाल्ले तरी तरी छान लागतात. आता बघा, प्रत्येकाची आवड असते, परंतु तुम्ही एकदा जर हा मक्याचा चिवडा करून बघितला तर तुम्ही मक्याचा चिवडा प्रत्येक वेळेला करायला बघा. तर मी हा चिवडा बनवते दरवर्षी दिवाळीला आणि हा घरातील सगळ्यांना हा चिवडा आवडतो मक्याचा, त्यामुळे अगदी झटपट होणारा आहे, फार वेळ लागत नाही आणि कमी साहित्य लागतं त्यामध्ये. तर बघा, आता काजूचे तुम्ही जे अर्धे काप करून घ्यायचे ते तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचे आहेत. तर शेंगदाणेसुद्धा काय होतं, बऱ्याच वेळेला ते चिवड्यामध्ये मक्याच्या किंवा कुठलाही चिवडा असू दे ते खालीच राहतात, त्यामुळे थोडेसेच आपले घालायचे, कारण शेंगदाणे खाल्ले पण जात नाही, काहींना आवडतात काहींना नाही आवडत, त्यामुळे त्याच्यामध्ये घालायचे, पण ते तुम्ही क्वांटिटीमध्ये कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर कढीपत्ता भरपूर घालायचा म्हणजे, आणि तो पण असा हिरवा फ्रेश घातला ना की खूप छान चव लागते याला चिवड्याला. आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये आवडीप्रमाणे काही ॲड करू शकता. पांढरी डाळ म्हटलं तरी घालू शकता. मनुके घालायचे, मनुके खूप छान लागतात. म्हणजे जसा बघा आपण बाहेरून लक्ष्मीनारायण चिवडा वगैरे आणतो, अगदी तसे छान चवीला लागतात मनुके घातल्यानंतर. काजूचे काप तळून घालायचे त्याच्यामध्ये, शेंगदाणे वगैरे, कढीपत्ता आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि पिठी साखर टाकायची. एवढं छान होतो ना हा चिवडा. मग तुम्ही त्याच्यामध्ये चिवडा मसाला टाकायचा. तर चिवडा मसाल्याचं पॅकेट आणायचं, ते 50 ग्रॅम 100 ग्रॅम मिळतं. क्वांटिटीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये कमी जास्त करू शकता किंवा आवडीप्रमाणे. फक्त एवढं जर साहित्य घातलं ना तर हा चिवडा खूप रुचकर आणि अप्रतिम चव लागते. तर आता बघा मी याच्यामध्ये शेंगदाणे तळून घेतले, सगळे पोहे पहिल्यांदा तळून घेतले, नंतर कमी तेल राहिलं ना सर्वात शेवटी मग शेंगदाणे, काजू किंवा त्याच्यामध्ये कढीपत्ता. तर कढीपत्ता हा चिवडा करण्या अगोदर स्वच्छ धुवायचा आणि त्यानंतर तो सुकवायचा कॉटनच्या फडक्यावर आणि नंतरच मग तळायचा. काही वेळेला काय होतं की बरेच जण कढीपत्ता असा धुतात आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी वगैरे असलं की मग तेलात टाकलं की तेल उडलं जातं आणि थोडंसं काळजीपूर्वकच करायचं आहे. त्यामुळे कढीपत्ता चिवडा करण्या अगोदर स्वच्छ धुवून सुकवायचा कॉटनच्या फडक्यावर आणि नंतर तळायचा. तर खूप छान चव लागते कढीपत्त्याची चिवड्याला. तर असं मी सगळं तळून घेतलं तेलामध्ये आणि आता काजूसुद्धा बघा जास्त असे एकदम तळून घ्यायचे नाही लालसर, थोडेसे कडक झाले ना की मग काढून घ्यायचे आहेत. तर काजूची पण चव छान लागते, दाताखाली असं खाताना आल्यानंतर चवीला खूप छान लागतो चिवडा. तर एवढंच साहित्य लागतं आणि अगदी झटपट होतं बघा. तर 15 ते 20 मिनिटामध्ये सुद्धा चिवडा तयार होतो. तुम्ही क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला जेवढा बनवायचा. हा मी तुम्हाला 1 किलो प्रमाणामध्ये दाखवलेला आहे. साहित्य त्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे क्वांटिटीनुसार कमी जास्त करायचं आहे. तर इथे मी मनुके घेतलेले आहेत, पुन्हा काजूचे काप करून घेतले आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे मी जसं पाहिजे क्वांटिटीनुसार आवडीप्रमाणे तसं तुम्ही कमी जास्त करायचं आहे. आता बघा तेलामध्ये सगळं मी तळून घेतलं सर्वात शेवटी आणि थोडं तेल राहिल्यावर मग सर्वात शेवटी कढीपत्ता टाकायचा. आता हा कढीपत्ता मी स्वच्छ धुवून कॉटनच्या फडक्यावर सुकवला आहे, तर त्यावरचं पाणी पूर्ण सुकलेलं आहे बघा, तर म्हणजे तेल उडत नाही. आणि सर्वात शेवटी असा तो पूर्ण कडक होईपर्यंत झाऱ्याने असा हलवायचा आहे तेलामध्ये आणि कडक झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर याची चव खूप छान लागते कढीपत्त्याची चिवड्याला. तर हा तुम्ही घालायचा आहे आज कढीपत्ता, जेवढा जास्त असेल तेवढी चव छान लागते. तर आता बघा मी तो कडक होईपर्यंत असा हलवते तेलामध्ये आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता कडक झालेला आहे तो. असा हलवून हलवून घेतला ना की तो कडक होतो आणि मग लूज पडत नाही. तर खूप झटपट होतो, फार वेळ लागत नाही, साहित्य पण कमी लागतं आणि अगदी तुम्ही पाहिजे तेव्हा तसा करू शकता. तर बघा मी सगळं तळून घेतलं, सगळं साहित्य एकत्र करायचं. आता चिवडा जास्त प्रमाणात 1 किलो प्रमाणात असल्यामुळे ते तळल्यानंतर फुलले जातात त्या मक्याचे पोहे, त्यामुळे मग ते 2 ताटामध्ये असे मी केलेले आहेत आणि अर्ध अर्ध साहित्य त्यामध्ये मी घातलेलं आहे. म्हणजे कढीपत्ता, शेंगदाणे, काजू हे अर्ध अर्ध तळल्यानंतर मी यामध्ये अर्ध त्यामध्ये अर्ध घातला आणि त्यानंतर चिवडा मसाला. आता हे चिवडा मसाल्याचं पॅकेट दोन्ही ताटांमध्ये मी अर्ध अर्ध टाकणार. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि नंतर मग मिक्स करायचं आहे. तर हे आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करायचं आहे. तुम्ही हवं तर लाल तिखटही त्यामध्ये ॲड करू शकता. हळद पावडर टाकायची आहे. तर मी फक्त चिवडा मसाला टाकते आणि लाल तिखट नाही टाकत आहे. त्यानंतर पिठी साखर अशी आपल्याला पूर्ण सगळीकडं पसरवायची. दोन्ही ताटामध्ये मी पसरून घेते आहे, कारण क्वांटिटी जास्त आहे, 1 किलो प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे सगळं एकसारखी चव लागली पाहिजे म्हणून हा मिक्स व्यवस्थित करायचा. खालीवर मिक्स केला की सगळं चव एकसारखी लागते, म्हणजे मीठ वगैरे सगळीकडे सारखं लागलं जातं. तर आता बघा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी नवं शिकणाऱ्या किंवा अनमॅरिड मुलीसुद्धा करू शकतात. खूप झटपट होतो हा चिवडा आणि सगळ्यांच्याच आवडीचा. एकदा करून बघा तुम्ही, हा एकदा केला की हाच चिवडा तुम्ही बनवाल बघा. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेते झाऱ्याच्या साहाय्याने. खालून वरून सगळीकडनं एकसारखं मिक्स करायचं आहे आणि अजिबात तेलकट होत नाही. पूर्ण तेल निथळून आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे ते पोहे तळताना तेलकट अजिबात होत नाही. खाताना किंवा खाल्ल्यानंतर जळजळ होत नाही. एवढा छान हा रुचकर चिवडा होतो. तर आता हे सगळं एका ताटातलं मी मिक्स केलं आहे आणि आता दुसऱ्या ताटातलं मी मिक्स करून घेते बघा. तर खूप सोपी पद्धत आहे, साहित्य पण कमी लागतं. फक्त मक्याचे पोहे तळताना चांगले तेलामध्ये तळायचे आहेत तेल तापल्यानंतर, आणि तेल तापल्यानंतर कमी करायचं आहे, थोडंसं नॉर्मल गॅसवर तळायचे. जास्त हाय फ्लेमवर तळले तर चिवडा खूप असा लालसर जळाल्यासारखा होतो आणि अगदी लो फ्लेमवर तळले तर मग मक्याचे पोहे असे नीट तळले जात नाही आणि तेल धरतं मक्याचे पोहे आणि मग ते चिवडा हा तेलकट होतो. त्यामुळे अगदी तेल तापून घ्यायचं आणि पोहे टाकल्यानंतर नॉर्मल गॅस करायचा, म्हणजे पोहे चांगले फुलले जातात तेलामध्ये आणि तळल्यानंतर पटकन काढून घ्यायचे ताटामध्ये. तर अशी ही प्रोसेस आहे, अगदी स्टेप बाय स्टेप तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर, आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
तर आता तुम्ही बघताय मी सगळं मिक्स केलं आहे, एकसारखा चिवडा दिसायला लागलेला आहे बघा. तर थोडी हळद पावडर वगैरे टाकायची म्हणजे कलर छान येतो चिवड्याला. आणि लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, फक्त चिवडा मसाला टाकला तरी चालेल. तर मी फक्त चिवडा मसाला टाकलेला आहे. तर दोन्ही ताटं बघा एकसारखी दिसत आहेत, कलर एकसारखा आलेला आहे आणि त्याचबरोबर मिक्स पण मी केलेला आहे. तर खूप छान हा चविष्ट बनतो, नक्की ट्राय करून बघा. सोपी पद्धत आहे, साहित्य कमी लागतं आणि झटपट होतो. तर झालाय ना छान. तर माझा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. Thank you.